आपल्याकडे 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, ओके.
ही 32 इंचाची TV आहे, अँड्रॉइड TV आहे. या TV सोबत सायकल फ्री देत आहे. तर छोटा एक रील टाकला आहे, तो सुपरहिट झाला आहे.
हां हां.
त्यामुळे ही प्राईज आहे ना, ही प्राईज कट करून मी डायरेक्ट तुम्हाला 27,999ला. हा TCLचा 1 टन AC आपल्याला विथ फिटिंग विथ ब्रॅकेट 26,999ला जाईल.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण इंस्टावरती रील बनवली होती, ती रील पण आपली खूप व्हायरल आहे ब्रँडी कलेक्शनची, जे काही आपल्या मागे शॉप आहे. तर आज आपण तुम्हाला त्या शॉपमध्ये भेटणाऱ्या जेवढ्या वस्तूंची प्राईस दाखवता येईल तेवढ्या वस्तूंची प्राईस दाखवणार मी तुम्हाला, आणि तिकडे काय काय भेटते ते तुम्हाला सर्व सांगणार. तर आता आपण जाऊया शॉपमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ बघा, आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, इथे आहे सफाला स्टेशन. तुम्हाला सफाळ्याला यायचं आहे, सफाळा वेस्ट साईडला यायचं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हे शॉप आहे, ज्याचं नाव आहे Brandy Collection. हा बघा याचा बोर्ड, आणि तुम्हाला शॉपमध्ये एंटर करताना जसे सर्व वस्तू बाहेर दिसतील ठेवलेल्या आहे. बघा, Fridge, washing machine वगैरे, आणि इथे भरपूर सारे ऑफर आहेत, तर त्या पण मी तुम्हाला सांगेन काय काय आहेत त्या दिवाळी स्पेशल. तर आता आपण जाऊया आणि भेटू त्याच्या ऑनरला. हे आहे त्या शॉपच्या ऑनर दिपिन पाटील, हे आगरी आहेत, मी तुम्हाला आपल्या रीलमध्ये पण बोलला आहे. तर दादा, आपल्याकडे ज्या काही ऑफर आहेत त्या एनी टाईम असतात की फक्त दिवाळीमध्ये असतात?
नाही नाही, एनी टाईम असतात आपल्याकडे, पण दिवाळीमध्ये कसं जरा स्पेशल ऑफर आणखीन असतात.
अच्छा, म्हणजे दिवाळीमध्ये आपल्याकडे स्पेशल ऑफर असतात. तर जसं की दादा आपण आता ऑफर पण दाखवू आपल्या सबस्क्रायबर लोकांना, तर सुरुवात करूया आपण.
बरोबर.
मला तिथे सायकल दिसते, ती सायकल ऑफरमध्ये आहे का?
हो, ऑफरमध्ये आहे, यांना दाखवतो.
चला मग त्या सायकलपासून सुरुवात करू. चला मित्रांनो, इथे आपल्याला दिसतं सायकल, तर आपण आता ह्यांना विचारूया की ह्या सायकलवरती नक्की काय ऑफर आहे, कारण की ही अशी ऑफर तुम्ही पहिल्यांदा बघायला लावलं आहे की TV आणि सायकल सोबत आहे. तर यांना आपण विचारू, दादा आपल्याकडे काय ऑफर आहे नक्की या सायकलवरती, म्हणजे काय ती
ही 32 इंचाची TV आहे, अँड्रॉइड TV आहे. या TV सोबत सायकल फ्री देत आहे 12,499ला.
काय बोलता?
हो,
12,499ला आपल्याला TV वरती सायकल फ्री. ही आपल्याकडे AC आहे, ही आपण आपल्या रीलमध्ये पण बघितलं आहे, ह्याच्यावरती काय ऑफर आहे?
ही ऑफर आहे 29,499ला with fitting with bracket with sound bar free आहे, मिनी साऊंड बार.
आणि जर दादा आपली इंस्टाग्राम रील कोणी शेअर करून जर इकडे आलं तर त्याला काय ऑफर आहे?
हा, तर ते रील जर शेअर करून आलं किंवा आपल्या जो आता छोटा एक रील टाकला आहे तो सुपरहिट झाला आहे, त्यामुळे ही प्राईज आहे ना, ही प्राईज कट करून मी डायरेक्ट तुम्हाला 27,999ला.
हां हां. अच्छा, 27,999.
हा सेम, हो, 27,999ला.
तर मित्रांनो ही बघा, ह्याच्यामध्ये झालाय चेंजेस आणि ही तुम्हाला पडणार फक्त 27,999. तर दादा मी काय बोलतो, मला ह्याच्यावरती पण सायकल दिसते, ह्याच्यावरती काय ऑफर आहे?
हा TCLचा QLED आहे. ह्याच्यावर आपण आपल्या रीलमध्ये ठेवलेली 22,478ला मिक्सर ठेवला होता.
बरोबर,
आपण ऑफर पुन्हा चेंज करून ना दिवाळीत डबल धमाका म्हणून ह्याची ऑफर आपण 23,499ला सायकलसहित TCLचा QLED देत आहे.
म्हणजे ह्याच्यावर पण सायकल फ्री.
हो, याच्यावर पण सायकल फ्री.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे मित्रांनो बघा, तुम्हाला ह्या टीव्हीवरती पण सायकल फ्री भेटेल. तर मित्रांनो नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. आता आपण मधले पण काय काय आहे ते सर्व कव्हर करूया. तुम्ही ही ऑफर तर बघितलीच, पण मला इथे अजून एक ऑफर दिसते, ह्या ऑफरबद्दल आपण त्यांना विचारूया. तर हे बघा मित्रांनो, हे आपल्याला जॉईन झाले धीरज आणि हे आपले दीपिंदाचे भाचे आहेत. तर यांना आपण विचारूया की नक्की ह्या ऑफरबद्दल काय नक्की लावलेलं आहे. तर बोला.
आपल्याकडे कॉम्बो ऑफर आहे 29,999मध्ये तुम्हाला 32 इंच LED, फ्रीज आणि वॉशिंग मशीन हे तिन्ही पण प्रोडक्ट तुम्हाला भेटणार फक्त 29,999मध्ये. आणि ही ऑफर आहे प्लेन दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे ब्रँडी कलेक्शनकडून.
अच्छा, ओके, म्हणजे ही दिवाळी एक्सक्लुझिव्ह ऑफर आहे आपली.
ओके, आपल्याकडे दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे ही.
ओके, हा बघा इथे आहे फ्रीज हायरचा, तर ह्याच्यावरती पण गिफ्ट लावलेले आहेत. तर याला आपण विचारू की ह्या फ्रीजवरती नक्की काय ऑफर आहे आणि काय आहे. तर आता काय आहे याच्यावरती?
हा फ्रीज आपल्याकडे 13,999ला आहे आणि आपल्याकडे फ्रीज चालू होता 9,000पासून.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे फ्रीज चालू होतं 9,000 पासून, 9,000 स्टार्टिंग.
हो, 9,000पासून आपले, हा स्टार्टिंग 9,000पासून.
अच्छा, ओके. तर मित्रांनो हे बघा इथे तुम्हाला ऑर्डरप्रमाणे पाहिजे त्या इंचाची टीव्ही भेटेल. आणि हे बघा इथे पण एक टीव्ही आहे, तर ह्याला विचारूया ह्या टीव्हीवरती काय ऑफर आहे?
हो, ह्या टीव्हीला पण आपल्याकडे ऑफर आहे. हा टीव्ही दिवाळी ऑफरमध्ये आपल्याकडे फक्त 9,499 रुपयाला आहे आपल्याकडे.
अच्छा, 9,499.
हां,
ओके, जसं की तुम्ही बघितलं, ही बघा ही आहे वॉशिंग मशीन, ही आहे सेमी ऑटोमॅटिक, मागे आहे ऑटोमॅटिक. तर पहिला आपण हिचा रेट विचारूया. दादा, ह्या सेमी ऑटोमॅटिकचा रेट काय आहे?
ही दिवाळी ऑफरमध्ये 8,499 रुपयाला आपल्याकडे आहे.
काय बोलता, फक्त 8,499.
हो,
मग जसं की ही झाली सेमी, तर आपण ऑटोमॅटिक घ्यायला गेलो.
ही दिवाळी ऑफरमध्ये आपल्याकडे फक्त 14,999 रुपयाला पडेल.
ओके, म्हणजे फक्त 14,999.
हां,
मित्रांनो हे बघा इथे भरपूर सारे फ्रीज आहेत. तर आपण हा बघितला हायरचा फ्रीज आहे 13,999ला. तसंच तुम्हाला हा BPLचा पण फ्रीज सेम रेटमध्ये भेटणार 13,999ला. मित्रांनो हे बघा इथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या एसी पण भेटणार ऑर्डरप्रमाणे, जसं की हायर, BPL, Whirlpool, TCL, तुम्हाला हवी ती AC इथे ऑर्डरप्रमाणे मागून भेटेल. तसंच तुम्हाला इकडे अशा प्रकारे डबल डोअरचे फ्रीज पण भेटणार. आणि हा मित्रांनो ह्याचे प्राईस कसे असते, फ्लेक्झिबल असते, तर तुम्ही इथे येऊन त्याची इन्क्वायरी करा. हे काही शॉप जास्त लांब मिळत नाही. आणि हा इथे तुम्हाला अशा प्रकारे अरोमाचा एकदम मस्त प्रकारे आरो पण भेटेल, जो येतो LED डिस्प्लेमध्ये. प्रकारे तुम्हाला इथे राउटर पण भेटणार वायफायचे. मित्रांनो हे बघा तुम्हाला इकडे अशा प्रकारे फ्रीज, AC, washing machine ह्या वस्तू भेटतीलच, पण इकडे काहीतरी एक युनिक आयटम दिसतो, तर ह्याच्याबद्दल आपण विचारूया. तर हे नक्की काय आहे?
ही धारा कंपनीची आटा चक्की आहे आपल्याकडे दिवाळी ऑफरमध्ये 15,499 रुपयामध्ये फक्त.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे आटा चक्की पण भेटते.
आटा चक्की पण भेटते आपल्याकडे 15,499 रुपयामध्ये फक्त.
तर मित्रांनो ही बघा ही आहे आटा चक्की 15,499 रुपयाला. मित्रांनो तुम्हाला इकडे अशा प्रकारे मोबाईल तसेच मोबाईलच्या सर्व ॲसेसरीज पण भेटणार. खूप साऱ्या ॲसेसरीज आहेत. तर आपण आता दादांना विचारू त्याच्या प्राईस, कोणत्या कोणत्या ब्रँडचे मोबाईल भेटतात?
मोबाईल आपल्याकडे ऑल ब्रँड, तुम्ही जो सांगाल तो ऑर्डरप्रमाणे दिला जाईल.
म्हणजे ऑर्डरप्रमाणे तुम्ही आयफोन जरी मागवला तरी तो तुम्हाला भेटणार.
हो हो हो.
अच्छा, ओके, म्हणजे तुमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल मिळणार. तसं की बघितलं आता हा साऊंड बार, तर हा साऊंड बार कितीपर्यंत असेल अंदाज?
हा साऊंड बार 1000पर्यंत आहे, पण आपल्याकडे स्पीकर जे आहेत, हा स्पीकर डायरेक्ट आपल्याकडे 300 रुपयापासून तर स्टार्ट होईल.
हां, अच्छा, 300 रुपयापासून स्टार्ट आहे.
हां,
ओके, तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
हो हो, आहेत. बटन फोन आपल्याकडे 1000 रुपयापासून तर स्टार्ट आहेत
अच्छा, ओके,
आणि बर्डसुद्धा आपल्याकडे 400 रुपयापासून तर स्टार्ट होत आहेत.
अच्छा, आणि आपल्याकडे ॲडॅप्टर्स वगैरे सर्व कंपनीचे भेटतील का, म्हणजे सर्व मोबाईलचे?
ॲडॉप्टर पण सर्व कंपनीचे भेटतील. ॲडॉप्टर आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, ओके. आणि इकडे मला हे कॅमेरे दिसतात.
हे CCTV कॅमेरासुद्धा आपल्याकडे अवेलेबल होईल.
मित्रांनो, इकडे अशा प्रकारे तुम्हाला मोठा साऊंड बार पण भेटणार. दादा, याची काय प्राईस आहे साऊंड बारची?
साऊंड बार आपल्याकडे 6000पासून तर स्टार्टिंग आहेत.
अच्छा, ओके. आणि दिवाळीमध्ये काय ऑफर त्याच्यावर?
ऑफर काही ना काही गिफ्ट दिलंच जाणार कंपल्सरी.
ओके, ठीक आहे. आणि आपल्याकडे मोबाईलचे कवर्स, अजून केबल्स, अजून सर्व काही वस्तू आहेत. तर ह्याचा एक तुम्ही हे सांगा रे, व्हिडिओ खूप मोठी होते, तर किती रुपयापासून स्टार्टिंग आहे एक पकडलं तर आपण?
स्टार्टिंग केबल आपल्याकडे 50 रुपयापासून तर आहे.
50 रुपयापासून स्टार्टिंग केबल आहे.
हो. आणि मोबाईल ग्लाससुद्धा आपल्याकडे 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
का मित्रांनो, तुम्हाला इकडे अशा प्रकारे किचन अप्लायन्स पण भेटणार, सर्व किचनच्या वस्तू. तर इकडे हा इलेक्ट्रिक चुला आहे, स्मार्ट कुकिंग. तर हा याची स्टार्टिंग प्राइस किती आहे?
इलेक्ट्रिक चुल्याची स्टार्टिंग प्राईस आपल्याला 2000पासून तर चालू होते.
आणि बघितलं तर अशा प्रकारे फॅन वगैरे?
फॅन वगैरे सुद्धा 1500 रुपयापासून तर फॅन वगैरे स्टार्ट आहेत. आणखीन हे एक छोटं टूल्स आहे, हे आपल्याला 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
आणि इकडे काय आयरन आहे, याची काय प्राइस आहे?
आयर्नसुद्धा आपल्याला जवळजवळ 600 रुपयापासून तर स्टार्ट होतात.
अच्छा,
मिनी फॅन आहे, मिनी फॅन 1000 रुपयाला स्टार्टिंग.
हीटर आहे, ह्याची काय प्राइस आहे?
हीटर 350 रुपयापासून ते स्टार्टिंग आहेत.
इकडे हा TCLचा 1 टनचा AC आहे, ह्याची काय प्राइस आहे?
हा TCLचा 1 टन AC आपल्याला विथ फिटिंग विथ ब्रॅकेट 26,999ला जाईल.
मित्रांनो, इथे आहे अशा प्रकारे कूलर, ज्याची प्राइस आहे 5999. तर दादा, ह्याची स्टार्टिंग प्राइस किती आहे?
कूलर आपल्याकडे स्टार्टिंग होत आहे 3000पासून तर कूलर स्टार्ट आहे.
ऑलमोस्ट आपण पूर्ण शॉप कव्हर केलेलं आहे Brandy Collection. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे इकडे कसं यायचं आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा मित्रांनो, इथे तुम्हाला जसं की मी तुम्हाला पहिलाच बोललो, इथे तुम्हाला दिवाळीमध्ये तर ऑफर आहेतच, त्याचप्रमाणे तुम्हाला ऑल टाईम इथे तुम्हाला काही ना काहीतरी ऑफर बघायला भेटणार. तर इथे नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.